श्रावणबाळ योजनेचे अर्ज प्रलंबित ठेवले जाणार नाहीत, तहसीलदार चंद्रकांत शेळके यांचे आश्वासन. आज शुक्रवार दिनांक 20 डिसेंबर रोजी बीड महसूल मंडळाची मंडळस्तरीय बैठक बीडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांच्या अध्यक्षतेखाली सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आली होती. या दरम्यान प्रभारी जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी आणि बीडचे उपविभागीय अधिकारी कविता जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली या बैठकीत प्रशासकीय योजना व प्रलंबित कामकाजाचा आढावा घेण्यात आला. या बैठकीला मंडळातील नगरसेवक, नागरिक, शेतकरी, मंडळाधिकारी, तलाठी, ग्राम महसूल अधिकारी, कृषी सहाय्यक, BLO, स्वस्त धान्य दुकानदार इत्यादी उपस्थित होते. तसेच नगरसेवक भैया बनसोडे, नगरसेवक विशाल घाडगे व शहरातील प्रतिष्ठित नागरिक देखील उपस्थित होते. सुरुवातीलाच तहसीलदारांनी सांगितले की तुमच्या समस्या तुम्ही बिनधास्तपणे मांडा, पण सगळ्यांचे प्रश्न जाणून घेऊन त्यावर उपाय करू. सुरुवातीला स्वस्त धान्य दुकानदार यांच्या कामकाजाचा त्यांनी आढावा घेतला. एकही पात्र लाभार्थी रेशन मिळण्यापासून वंचित राहू नये, KYC करताना विलंब राहू नये, अशा सक्त सूचना सर्व स्वस्त धान्य दुकानदारांशी शेळके यांनी दिल्या. अनेक लाभार्थ्यांनी eKYC केलेले नाही, आपल्याला स्वस्त धान्य दुकानदाराकडे जाऊन ते मोफत करून घ्यावे, असे आवाहन देखील या ठिकाणी तहसीलदारांनी केले. तसेच श्रावणबाळ योजनेचा अर्ज प्रलंबित ठेवले जाणार नाहीत, असे देखील तहसीलदारांनी या महसूल मंडळाच्या बैठकीमध्ये व्यक्त केले.